सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी तीनशे पंधरा कोटी, कर्ज दोनशे पाच कोटी, एकूण व्यवसाय पाचशे वीस कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू असून सर्वच पक्षातील उमेदवारांच्या भेटीगाठी व मेळाव्याचा धडाका सुरू आहे. शिर्डी loksabha मतदारसंघातही उमेदवारांची लगबग सुरू आहे. शिर्डी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सदाशिव lokhande यांच्या वतीने कलश मंगल कार्यालयात नुकतेच संकल्प महाविजय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मेळाव्याला राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार आशुतोष काळे व माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांच्यासह भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, महायुतीतील घटक पक्षातील मित्रपक्षांचे सदस्य उपस्थित होते. मात्र सदर मेळाव्यात महायुतीतील भाजपाच्या माजी आमदार स्नेहलता kolhe, युवा नेते विवेक kolhe व kolhe गट दिसून न आल्याने त्यांनी मेळाव्याकडे पाठ फिरवली का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. विखे यांच्या सोबत असलेल्या मतभेदांमुळेच की अन्य कारणांमुळे त्यांनी महायुतीच्या मेळाव्याकडे पाठ फिरवली, अशा एक ना अनेक तर्कवितर्क तर्कवितर्कांना सध्या उधाण आलं आहे. दरम्यान सदाशिव lokhande यांच्या पाठीमागे kolhe परिवार भक्कमपणे उभा राहील असा विश्वास नितीन अवताडे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केलाय. गणेश कारखाना निवडणूक असो किंवा राहता तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणूक असो किंवा ग्रामपंचायतीतील निधी वाटपाचा मुद्दा असो, यांसह अनेक वेळा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व kolhe एकच पक्षाचे असले असेल तरी त्यांच्यातील मतभेद पाहावयास मिळाले आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये आमचा पराभव मंत्री विखे यांच्यामुळेच झाला असा आरोपही kolhe यांनी सातत्यानं केला आहे. सदर मेळाव्याच्या व्यासपीठावर राधाकृष्ण विखे हजर असल्यामुळेच kolhe गटानं त्या व्यासपीठावर जाणे टाळले की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. विखे व kolhe यांच्यातील मतभेद महायुतीसाठी मारक ठरतात की काय?
पक्षाचे विचार कोपरगाव तालुक्यामध्ये प्रतिकूल परिस्थितीत ज्यांनी तेवत ठेवले, हे सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या ताईंच्या.
विखे यांच्यातील मतभेदामुळे kolhe काही वेगळी भूमिका घेतात की काय? तसेच ते महायुतीचे उमेदवार सदाशिव lokhande यांच्या पाठीमागे उभे राहतात की नाही, असे अनेक प्रश्न या निमित्तानं अनेकांपुढे उपस्थित झाले असून त्याची उत्तरे काही दिवसात मिळतील हे मात्र नक्की आहे. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.